ही चैत्रांगण रांगोळी आहे. चैत्र महिन्यामध्ये ही रांगोळी काढली जाते म्हणून हिला चैत्रांगण असे म्हटले जाते. चैत्र महिन्यामध्ये रामनवमी असते, त्यामुळे सुरुवातीला श्रीराम प्रसन्न असे लिहिले जाते. त्याखाली आंब्याचे तोरण काढले जाते. मधोमध विठ्ठल रुक्माईचे मंदिर काढले जाते. त्याच्या दोन्ही बाजूला चंद्र सूर्य काढले जातात. अनेक शुभचिन्ह असणारी ही रांगोळी आहे. यामध्ये गुढी, त्रिशूळ, शंख, चक्र, गदा, पद्म, गणपती, कासव, शंकराची पिंड, गाय वासरू, कमळ, पणती, तुळस, हत्ती अशी चिन्हे काढतात. पूर्वीच्या काळी ही रांगोळी ज्यांच्या दारात असे त्यांच्याकडे हळदी कुंकू आहे असे समजले जाई आणि सर्वजण या हळदी कुंकवासाठी जात. आता जसे हळदी कुंकवाला आमंत्रण दिले जाते तसे आमंत्रण त्या काळात काही लागायचे नाही.